हे नऊ संकेत सांगतात तुम्ही साधारण मनुष्य नाही. जर एखाद्या व्यक्तीला हे नऊ संकेत मिळाले तर समजून घ्या की तो सामान्य नाही, तर तो आहे एखाद्या विशिष्ट देवाच्या कृपाने मिळालेला व्यक्ती. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. या विश्वाच्या प्रत्येक कणात देव वास करतो. आपल्या सर्वांना हे माहीतच आहे, देव सर्वत्र अस्तित्वात आहे, आपल्यामध्येही. परंतु जरी देव थेट दिसत नसला तरी आपल्याला त्याचे स्वरूप बऱ्याच वेळा जाणवते. परंतु प्रत्येकालाच हा दिव्य आभास जाणवत नाही. ही अनुभूती केवळ अशा व्यक्तींनाच उद्भवते ज्यांच्याकडे विशेष दैवी शक्ती असते. मित्रांनो, भगवान कृष्ण यांनी आपल्या शिकवणीमध्ये असे नऊ संकेत सांगितले आहे ज्यात असे दिसून येते की कोणतीही व्यक्ती एक सामान्य माणूस नसते, परंतु देवाच्या कृपेने एक विशिष्ट आत्मा आहे. जर हे नऊ संकेत मनुष्यात दिसले तर समजा की ती व्यक्ती साधारण मनुष्य नाही. श्रीकृष्णाने अशा व्यक्तींना उत्कृष्ट म्हटले आहे, कारण हे संकेत सामान्य मानवांमध्ये दिसत नाहीत. बऱ्याचदा हे गुण जन्मापासून अशा व्यक्तींमध्ये दिसू लागतात आणि जेव्हा ते मोठे होतात तेव्हा म्हणून त्यांच्या अद्वितीय शक्तीमुळे जाग जगात प्रसिद्धी मिळवता येते. श्रीकृष्णांच्या मते प्रत्येक व्यक्ती एका उद्देशाने जन्माला येतो. मानवी योनी मिळणे ही सामान्य गोष्ट नाही. चौऱ्याऐंशी लाख योनीतून उत्कृष्ट योनी मनुष्य योनी म्हटले जाते. मनुष्य जीवन एक मौल्यवान भेट आहे, ज्यात मनुष्य त्याग सर्व गोष्टी करू शकतो जे इतर कोणताही प्राणी करू शकत नाही. म्हणून प्रत्येक मनुष्याने देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की त्याने त्याला मानवी जीवन दिले. या जीवनाचा योग्य उपयोग केला पाहिजे आणि जगाच्या कल्याणाच्या भावनेने कार्य केले पाहिजे. परंतु प्रत्येकजण ही संधी योग्यरित्या वापरत नाही. माणसाचा जन्म घेतल्यानंतरही काही लोक प्राण्यांप्रमाणे वागतात, परंतु काही भाग्यवान लोक आहेत ज्यांच्यावर देवाची विशेष कृपा असते. त्यांच्याबरोबर नेहमीच दैवी शक्ती असतात जे त्यांना नेहमीच योग्य मार्ग दर्शवतात. ते प्रत्येक संकटात त्यांचे समर्थन करते. या शक्ती केवळ त्यांनाच निवडतात जे योग्य मार्गाचे अनुसरण करतात आणि इतरांना धर्म आणि सत्याच्या मार्गाचे अनुसरण करण्यास प्रवृत्त करतात.
पण प्रश्न हा आहे की आपल्याकडे अलौकिक शक्ती आहे हे आपल्याला कसे कळेल? कधी असे घडले का की तुम्ही मृत्यूला स्पर्श करून परत आला आहात, का आपण एका भयंकर अपघातातून वाचला आहात, किंवा प्रत्येक अडचणीत एखादी अदृश्य शक्ती आपले संरक्षण करीत आहे? जर हे आपल्या बाबतीत घडले असेल तर हे चमत्कारापेक्षा कमी नाही. तुम्ही हे माना अथवा मानू नका, ही दैवी शक्ती नेहमीच आपल्या बरोबर असते. आज आपण असे नऊ संकेत जाणून घेणार आहोत जे सिद्ध करतात की आपण सामान्य मनुष्य नाही, आपल्यात असे काहीतरी आहे जे आपल्याला वेगळे बनवते. तर त्या नऊ दैवी संकेतांबद्दल जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तो आपल्याला जीवनातला एक नवीन दिशा दाखवतो. पण त्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही Bramhandnayak चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिला संकेत आहे, भगवान श्री कृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती जी काहीही काम करत असताना सुख आणि दुःखाचा विचार करत नाही, थंडी असो वा उन्हाळा असो, तो आपले काम कधीही अर्धवट सोडत नाही. कितीही संकटे उद्भवली तरी तो त्याच्या मार्गापासून विचलित होत नाही. प्रत्येक परिस्थितीत तो आपल्या कामात गुंतलेला आहे. लोक त्यांना चांगले म्हणो किंवा वाईट म्हणो, तो आपले कार्य पूर्ण भक्तीने करतो. त्याला स्वतःवर आणि देवावर विश्वास असतो की एक दिवस तो नक्कीच यशस्वी होईल. दुसरा संकेत म्हणजे जो इतरांची कधीही निंदा करत नाही. श्री कृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती जी आयुष्यात इतरांशी कधीही वाईट वागत नाही, जो नेहमीच इतरांबद्दल चांगले बोलतो, तोच व्यक्ती उत्कृष्ट आहे. आजकाल लोक छोट्या छोट्या गोष्टींवरून इतरांची निंदा करतात. सर्व वेळ इतरांचा अपमान करणे, इतरांची फसवणूक करणे, इतरांचे नुकसान करणे इत्यादी एक प्रकारचे निंदनीय कार्य करतात. या कारणास्तव ते लोक आयुष्यात कधीही यशस्वी होत नाहीत. तिसरा संकेत असा आहे की जो व्यक्ती आपल्या दैनंदिन कामातून उरलेला वेळ देवाची भक्ती उपासनेमध्ये खर्च करून आणि ईश्वराचे नामस्मरण घेऊन ईश्वरास सत्य मानून त्याची अनुभूती करण्यास समर्थ असतो. वास्तविक त्या व्यक्तीच्या सभोवताली दैवी शक्तींचे पवित्र घेरा असतो, ज्यामुळे त्याला देवाची अनुभूती होते. या लोकांचा देवावर पूर्ण विश्वास असतो. ते दुःख असो वा सुख असो, ते प्रत्येक परिस्थितीवर देवाचे स्मरण करतात आणि देवाचा अपमान कधीही करत नाही.
चौथा संकेत, जी व्यक्ती समाजप्रती आपले दायित्व समजून चांगले आणि पुण्याचे कार्य करते, समाजाबद्दलची आपली जबाबदारी विचारात घेते, अडचणीत आलेल्या लोकांना आणि गरीब आणि असहाय्य व्यक्तींना मदत करते, आपत्ती आणि विपदा देते तेव्हा पशुपक्ष्यांची मदत करतात, जेव्हा एखादा वयोवृद्ध आणि अपंग व्यक्तीचा अपमान करत नाहीत, कधीही तो एखाद्याचा तिरस्कार करत नाही, तो मानवांमध्ये सर्वोत्कृष्ट असतो. प्रत्येक व्यक्तीत असे गुण नसतात. ज्या लोकांवर दैवी कृपा असते त्यांच्यात असे गुण असतात. जो व्यक्ती सद्गुणांचे कार्य करतो आणि इतरांना अशा गोष्टी करण्यास प्रेरित करतो. पाचवा संकेत, श्री कृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती ज्याने कधीही इतरांवर अन्याय केला नाही, ज्यांनी कधीही इतरांची संपत्ती हिसकावली नाही, इतरांच्या मजबूतीचा फायदा कधीही घेतला नाही, तोच व्यक्ती श्रेष्ठ आहे. जो व्यक्ती इतरांच्या उदरनिर्वाहाला कधीही दुखावत नाही आणि इतरांचा द्वेष करत नाही, त्याला जगात प्रसिद्धी मिळते. सहावा संकेत आहे पूर्वाभास होणे. जगातील केवळ काही लोकांमध्येच ही एक अनोखी शक्ती असते, जेणेकरून ज्यांना भविष्यात आधीच कळते की काय होणार आहे. जर भविष्यात काहीतरी वाईट होणार असेल तर त्यांना त्याबद्दल आधीच जाणीव होते. त्यांचे मन अचानक अस्वस्थ होते. त्यांना आजूबाजूच्या वातावरणात बदल जाणवतात. निसर्गात त्यांना अशी काही दृश्य दिसतात जी अशुभ संकेत आहेत, ज्यामुळे त्यांना हे कळू शकते की काहीतरी वाईट घडणार आहे आणि ते सावधगिरी बाळगतात. सातवा संकेत असा आहे की काही लोक नेहमीच त्यांच्या सभोवती विशिष्ट प्रकारचे सुगंध अनुभवतात. सुगंधित फुले, धूप, अगरबत्ती किंवा कापूर यासारख्या पवित्र सुगंधांची लहर हवेत दरवळताना जाणवते, तर मग त्यांच्या सभोवताली देवाच्या उपस्थितीचे संकेत आहे आणि त्या व्यक्तीवर देवी आणि देवतांचे आशीर्वाद आहेत. आठवा संकेत म्हणजे मित्रांनो, ब्रह्ममुहूर्ताची वेळ. ही वेळ आपल्याला शास्त्रवचनांमध्ये खूप चांगली मानली जाते. हा दिवसाचा सर्वात महत्त्वाचा काळ आहे. शास्त्रांमध्ये याला ईश्वराची वेळ मानली जाते, कारण यावेळी वातावरणात एक अनोखी सकारात्मक ऊर्जा असते. म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस शास्त्रांमध्ये जागे होण्यासाठी सर्वोत्कृष्ट मानले जाते. जगातील बहुतेक लोक ब्रह्ममुहूर्त संपल्यानंतरच उठतात, परंतु जर एखाद्या व्यक्तीची झोप ब्रह्ममुहूर्तावर आपोआप उघडण्यास सुरुवात झाली तर तो एक अलौकिक संकेत मानला जातो.
दररोज ब्रह्ममुहूर्तावर जागे झालेले लोक आयुष्यात कधीही पराभूत होत नाही. यावेळी जागे झालेले लोक नेहमीच प्रसन्न असतात आणि देवाच्या भक्तीमध्ये आपले मन लावतात. त्यांची बुद्धिमत्ता इतर लोकांपेक्षा तल्लख असते आणि ते खूप हुशार असतात. ब्रह्ममुहूर्तावर जागणारे लोक जलाशयाप्रमाणे शांत असतात. ते कधीही कलेश, लढाई करत नाही किंवा हाणामारी, वादविवाद करत नाही. अशी व्यक्ती नक्कीच ईश्वराच्या इच्छेनुसार हे करते. हे करण्यासाठी केवळ दैवी शक्तीच त्यांना प्रवृत्त करते. नववा संकेत म्हणजे मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण मंदिरात किंवा धार्मिक ठिकाणी भजन करत, कीर्तन, कथा ऐकण्यासाठी जातो. कितीही सुंदर स्तोत्रे किंवा कथा कितीही चांगली आहे हे महत्त्वाचे नाही, पण आपले लक्ष त्या दरम्यान त्यामध्ये भटकले नाही पाहिजे. आपण आपल्या घराबद्दल विचार करण्यास सुरुवात करतो तर कधी आपल्या आजूबाजूला बसलेल्या लोकांबद्दल. परंतु असे काही लोक आहेत जे हे स्तोत्र, कीर्तन किंवा कथा ऐकण्यात इतके गुंतून असतात की त्यांना कशाचीही जाणीव नसते. त्यांना फक्त त्यांच्या भोवती पवित्रता जाणवते आणि अनेक शुभध्वनी ऐकू येतात, जसे की शंख, बासुरी, मंदिराचा घंटेचा आवाज. नक्कीच अशा व्यक्ती देवाच्या कृपेच्या अधीन असतात आणि देव त्यांना अगदी जवळ असतो आणि म्हणूनच त्यांना या चमत्कारिक आवाजांची जाणीव होते. जो व्यक्ती ईश्वराच्या चरणी परमानंदाची अनुभूती करतो आणि देवाच्या भक्तीचा वास्तविक आनंद घेतो, अशी व्यक्ती कधीही नाखुश राहू शकत नाही किंवा कोणालाही दुखवू शकत नाही. अशा व्यक्तीचे मन आणि मस्तिष्क नेहमीच शांत असते, जेणेकरून तो कधीही सत्याच्या आणि पुण्याच्या मार्गावरून विचलित होत नाही. त्याला देवाकडून मिळालेला हा एक विशेष आशीर्वाद असतो, ज्यामधून त्याला नेहमी समाजात आदर आणि सन्मान मिळतो. जर आपण आपल्या पत्नीशी एकनिष्ठशी वागाल, कधीही बायकोला फसवणार नसाल, परस्त्रीशी कधीही संबंध ठेवला नाही, जर तुम्ही परस्त्रीला आई आणि बहीण समान मानत असाल तर तुम्ही धन्य आहात. जर आपण केवळ आपल्या पतीला आणि स्त्रीला प्रेम करत असाल आणि आपल्या स्वतःच्या पतीशी निष्ठावान आहात, आपल्या स्वतःच्या पतीचा विचार करत असाल, कधीही गैरपुरुषाबद्दल किंवा स्त्रीबद्दल कधीही विचार करत नाही, तर नक्कीच आपण एक महान सद्गुण स्त्री किंवा पुरुष आहात. दैवी लक्ष्मीची कृपा नेहमीच तुमच्यावर राहील.
तर मित्रांनो, हे नऊ संकेत आहेत जे सिद्ध करतात की आपण मनुष्य नसून देवाच्या विशेष कृपेने जन्मलेले विशिष्ट आत्मा आहोत. आपण या संकेतांमध्ये स्वतःला ओळखले की आपण सामान्य माणूस नाही, तर देवाच्या विशेष कृपेने जन्मलेला एक वेगळा आत्मा आहे. या संकेतांमध्ये स्वतःला ओळखले असेल तर समजून घ्या की आपण जगात काही मोठे कार्य करणार आहोत. आपली शक्ती ओळखा, धर्माच्या मार्गावर जा आणि इतरांना योग्य मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, देव नेहमीच तुमच्या बरोबर असेल. तो प्रत्येक मार्गामध्ये आपले समर्थन करेल आणि प्रत्येक वाईट काळात आपले मार्गदर्शन करेल. फक्त त्याची उपस्थिती जाणवेल आणि त्याचे दिलेले संकेत समजून घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.